मोदींनी अनेकांना करोडपती बनवले, आम्ही लखपती बनवणार आहोत. मोदींनी फक्त देशातील 22 करोडपतींना मदत केली आणि गरिबांना वाऱ्यावर सोडले. मोदींनी गरिबांचे कर्ज माफ केले नाही, असा आरोपही राहुल गांधी यांनी केला. देशातील युवकांना रोजगार देण्याच्या नावाखाली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक केली आणि त्रास दिला आहे. 45 वर्षात सर्वाधिक बेरोजगारी आज भारतात आहे. आशा आणि अंगणवाडी सेविकांचे मानधन दुप्पट करण्यात येणार आहे, असे आश्वासन राहुल गांधी यांनी यावेळी दिले. नोटाबंदी आणि बेरोजगारीमुळे देशातील नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना किंमत चुकवावी लागेल. श्रीमंतांच्या मुलांना देशातील सर्वात महागडी सुविधा मिळते, तीच सुविधा गरीब कुटुंबातील मुलांना देणार आहोत. हा नवीन कायदा आम्ही आणणार आहोत. पब्लिक सेक्टर, प्रायव्हेट सेक्टर, सरकारी कार्यालयात एक वर्ष एंटरप्रिनरशिप नोकरीची एनडीए गॅरंटी देणार आहे. लोकांना केवळ प्रशिक्षण आणि नोकरी देणार नाही, तर दरवर्षी अकाउंटवर 1 लाख रुपये देणार आहोत. महिला, बेरोजगार आणि देशातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर दरवर्षी 1 लाख रुपये टाकणार आहोत, असेही ते म्हणाले. नरेंद्र मोदी यांचे शेतकऱ्यांची कर्जे माफ केली नाहीत, मात्र एनडीए सरकार शेतकऱ्यांची कर्जे माफ करणार आहे. धनदांडग्यांची कर्जे पंतप्रधान नरेंद्र मोदी माफ करतात, तर शेतकऱ्यांची सुद्धा कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्यांसाठी एक आयोग स्थापन करणार. नवा आयोग शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी काम करणार. कर्जमाफीची गरज असेल तेव्हा आयोग अहवाल देणार. आमचं सरकार आल्यावर शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार असल्याचे राहुल गांधी यांनी सांगितले. देशातील कोणत्याही कंपनीत दलित, आदिवासी आणि गरीब नाही, तरीसुद्धा कोट्यवधींची कर्जे यांना माफ केली जातात. यामुळे मोदी सरकार गरिबांचे नाही, तर अदानी, अंबानी यांच्यासाठी सत्तेवर आले आहे. त्यांना या निवडणुकीतून हद्दपार केले पाहिजे, तरच देश सुरक्षित राहील आणि गरिबी हटवण्यासाठी मदत होईल, असे राहुल गांधी यांनी सांगितले. यावेळी माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्यासह काँग्रेस नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.